नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 148वा. या पाठमध्ये आपण 27 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट या दरम्यानचे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, कोणीही व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून पोलीस भरतीसाठी तुम्हाला GKचे तसेच चालू होण्याचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, IMP प्रश्न आहे. तर मायावती यांची कोणत्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी फेर निवड झालेली आहे, म्हणजे पुन्हा निवड झालेली आहे? तर पर्याय ड बहुजन समाज पार्टी, तर बसपा असे म्हणतात बघा शॉर्ट फॉर्ममध्ये, बसपा, बहुजन समाज पार्टी. तर या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी पुन्हा बघा मायावती यांची निवड झालेली आहे. कितव्यांदा झालेली आहे? तर बघा सहाव्यांदा झालेली आहे. सहाव्यांदा कोणाची? मायावती यांची. आता या पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1984 साली बहुजन समाज पार्टी या पक्षाची स्थापना झाली होती. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आता मायावती ह्या बघा 2003 पासून सलग बघा बहुजन समाज पार्टीच्या त्या अध्यक्ष आहेत 2003 पासून. आता कितव्यांदा झाली नाही निवड? तर सहाव्यांदा निवड झालेली आहे. आता या पक्षाची स्थापना कोणाच्या नेतृत्वाखाली झाली होती? तर कांशीराम यांच्या नेतृत्वाखाली या पक्षाची स्थापना 1984 साली झाली होती. दुसरा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा जाहीर झाला आहे? तर पर्याय क सागर बगाडे. सागर बगाडे यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा नुकताच जाहीर झाला आहे. कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर ते आहेत कोल्हापूर जिल्ह्याशी. कोल्हापूर या जिल्ह्याशी ते संबंधित आहेत आणि यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा जाहीर झाला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS योजना लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपला महाराष्ट्र हा युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS योजना लागू करणारा देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. प्रश्न IMP आहे बघा, स्टार मार्क करून ठेवा. तसेच ग्रीन हायड्रोजन व हरित हायड्रोजन धोरण लागू करणारे किंवा जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कुठले? तर ते देखील असणार आहे आपला महाराष्ट्र.
पुढचा प्रश्न आहे, 8व्या धर्म धम्म परिषद 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर पर्याय ड अहमदाबाद, गुजरात. गुजरात राज्यातील बघा अहमदाबाद या ठिकाणी 8व्या धर्म धम्म परिषद 2024चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. गुजरात राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्रभाई पटेल. राजधानी आहे गांधीनगर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या विधानसभेने बालविवाह विरोधी कायदा पास केला आहे? तर पर्याय ब हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश राज्याच्या विधानसभेने बालविवाह विरोधी कायदा हा नुकताच पास केला आहे. आता हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सुखविंदर सिंग सुखू हे हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आता हा जो काही बालविवाह विरोधी कायदा आहे तर तो नुकतंच विधानसभेने पास केला आहे. परंतु या कायद्यामध्ये बघा मुलीचे वय हे कमीत कमी 21 वर्ष असणे आवश्यक आहे. हा जो काही बालविवाह विरोधी कायदा आहे तर या कायद्यामध्ये मुलींचे वय कमीत कमी 21 वर्षे असणे आवश्यक आहे अशी तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, मुद्रा योजनेअंतर्गत तरुण श्रेणीमधील कर्ज मर्यादा किती रुपयांपर्यंत वाढली आहे? तर पर्याय ड 20 लाख रुपयांपर्यंत वाढली आहे मुद्रा योजनेअंतर्गत तरुण श्रेणीमधील कर्ज मर्यादा. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणती bank digital platform unified lending interface launch करणार आहे? तर पर्याय ड RBI. RBI ही बँक हा बघा digital platform unified lending interface launch करणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतीय वंशाचे व्यक्ती केवन पारेख यांची कोणत्या कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब ॲपल. ॲपल या कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी केवन पारेख यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि हे बघा भारतीय वंशाचे आहेत केवन पारेख. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणाची दक्षिण कोरियाच्या पर्यटनाचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे? तर पर्याय क आनंद कुमार. आनंद कुमार यांची दक्षिण कोरियाच्या पर्यटनाचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे. दहावा प्रश्न आहे, भारतातील पहिले स्वदेशी RT-PCR kit कोणत्या कंपनीने विकसित केले आहे? तर पर्याय ब मेडटेक झोन. मेडटेक झोन या कंपनीने बघा भारतातील पहिले स्वदेशी RT-PCR kit हे विकसित केले आहे. 11वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सुभद्रा योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे?
तर पर्याय ड ओडिसा. ओडिसा या राज्य सरकारने सुभद्रा योजना सुरू करण्याची नुकतंच घोषणा केली आहे. ओडिसा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण माझी आणि राजधानी आहे भुवनेश्वर. आता ही जी काही सुभद्रा योजना आहे तर या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील, 21 ते 60 वयोगटातील ज्या महिला आहेत बघा, तर त्या महिलांना 10,000 रुपये वर्षा मिळणार आहेत. 10,000 रुपये वर्षाला 10,000 रुपये मिळणार आहेत या योजनेअंतर्गत 21 ते 60 या वयोगटातील महिलांना. आता महाराष्ट्राने बघा माझी लाडकी बहीण योजना ही किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना प्रत्येक महिना किती पैसे मिळणार आहेत? तर बघा 1500 रुपये मिळणार आहेत. तसेच ही योजना आहे सुभद्रा योजना आणि या योजनेअंतर्गत ओडिसामधील महिलांना 10,000 रुपये वर्षाला मिळणार आहेत. किती? तर 21 ते 60 वर्षातील महिलांना. पुढचा आहे दुसरी भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज बैठक किंवा परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर ती आली आहे पर्याय अ सिंगापूर या देशामध्ये. तर सिंगापूर या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकतंच सिंगापूर दौरा करणार आहेत. कशासाठी? तर या ठिकाणी भारत सिंगापूर या दोन देशांची मंत्रिस्तरीय गोलमेज बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. सध्या सिंगापूर देशाचे पंतप्रधान कोण आहेत? तर लॉरेन्स वोंग हे सध्याचे पंतप्रधान आहेत. पुढचा आहे 13वा प्रश्न, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना ही सुरू केली आहे? तर पर्याय ब हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी बघा सुख शिक्षा योजना ही नुकतंच सुरू केली आहे. 14वा प्रश्न आहे, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ हरगोविंद सिंह धालीवाल. हरगोविंद सिंह धालीवाल यांची अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलीस महासंचालकपदी नुकतंच निवड झालेली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे? तर रश्मी शुक्ला. 15वा प्रश्न आहे, कोणत्या कालावधीत जागतिक जल सप्ताह साजरा करण्यात येत आहे? तर पर्याय क 25 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट या कालावधीमध्ये जागतिक जल सप्ताह हा साजरा करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणाची इंडियन तिबेटियन बॉर्डर पोलीस म्हणजेच ITBPच्या ADG additional director जनरलपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ संजीव रैना. संजीव रैना यांची ITBP म्हणजेच इंडियन तिबेटियन बॉर्डर पोलीसच्या ॲडिशनल डायरेक्टर जनरलपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. सध्या प्रमुख कोण आहेत ITBPचे? तर राहुल रसगोत्रा हे प्रमुख आहेत, राहुल रसगोत्रा.
आता या ITBPची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1962 साली झाली होती, 1962 साली. पुढचा 17वा प्रश्न आहे, भारत कोणत्या देशाकडून 73,000 SIG 716 rifles खरेदी करणार आहे? तर भारत हा अमेरिका या देशाकडून 73,000 SIG 716 rifles हे खरेदी करणार आहे. पुढचा 18वा प्रश्न आहे, भारतीय हॉकी संघाचा नवीन गोलरक्षक म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली? तर पर्याय ब क्रिशन पाठक. क्रिशन पाठक यांची भारतीय हॉकी संघाच्या नवीन गोलरक्षक म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली किंवा घोषणा करण्यात आली. भारतीय हॉकी संघाचे सध्याचे कर्णधार कोण आहेत? तर हरमनप्रीत सिंग हे कर्णधार आहेत. हरमनप्रीत सिंग कर्णधार आहेत. यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे भारतीय हॉकी संघाने? तर कांस्य पदक जिंकलेले आहे, कांस्य पदक. PR Sreejesh हे नाव अतिशय चर्चेत आहे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, कारण की बघा यांनी पॅरिस ऑलिम्पिकनंतर निवृत्ती जाहीर केली आणि अगोदरचे गोलरक्षक कोण होते? तर PR Sreejesh हे भारतीय हॉकी संघाचे अगोदरचे गोलरक्षक हे होते आणि त्यांनी नुकतंच निवृत्ती जाहीर केली आणि त्या निवृत्तीबरोबरच त्यांचा जर्सी नंबर 16 हा देखील निवृत्त करण्यात आला. जर्सी नंबर 16 हा देखील निवृत्त करण्यात आला. PR Sreejesh. तर PR Sreejesh हा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोप सोहळ्यावेळी बघा भारताचा ध्वजवाहक देखील होता. पुढचा प्रश्न आहे, नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSG म्हणजेच महासंचालक कोण बनलेले आहेत? तर पर्याय क बी श्रीनिवासन. तर बी श्रीनिवासन यांची बघा नुकतंच महासंचालकपदी निवड करण्यात आलेली आहे नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या म्हणजेच NSG. आता या NSGची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याची स्थापना करण्यात आली होती 1984 साली स्थापना करण्यात आली होती. बघा सुवर्ण मंदिर तसेच ऑपरेशन ब्लू स्टार व इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि यानंतर दहशतवाद्यांवर बघा कारवाई करण्यासाठी 1986 अंतर्गत 1984 साली नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजेच NSGची स्थापना करण्यात आली. पुढचा आहे 20वा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपदी कोणाची निवड केली आहे? तर पर्याय ड सतीश कुमार. सतीश कुमार यांची केंद्रीय मंत्रिमंडळाने रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपदी निवड केलेली आहे. सध्या रेल्वे मंत्री कोण आहे? तर अश्विनी वैष्णव.
पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान जनधन योजनेला नुकतंच किती वर्षे पूर्ण झाली आहे? तर पर्याय ब 10 वर्षे. 2014ला पंतप्रधान जनधन योजना ही सुरू झाली होती आणि आता 2024मध्ये या योजनेला किती वर्षे पूर्ण झालेली आहेत? तर 10 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि या योजनेअंतर्गत बघा 53 कोटी लोकांनी बँकांमध्ये खाते ओपन केले आहेत. बघा 53 कोटी लोकांनी जवळपास बँकांमध्ये खाते ओपन केलेले आहेत. पुढचा 22वा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा खेळाडू डेव्हिड मलानने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर पर्याय क इंग्लंड. इंग्लंड या देशाच्या खेळाडूने बघा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून नुकतंच निवृत्ती जाहीर केलेली आहे. तसंच भारताचा शिखर धवन याने देखील आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तसेच दिनेश कार्तिक, नंतर विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी T20 क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे T20मधून. पुढचा 23वा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती शहरामध्ये खाजगी FM radio सुरू करण्यास मंजुरी दिली? तर पर्याय ब 234. केंद्रीय मंत्रिमंडळाने 234 शहरामध्ये खाजगी FM radio सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. पुढचा 24वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील दिघी येथे नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला? तर पर्याय अ रायगड. तर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी येथे नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकताच घेतला आहे. तर बघा देशातील 12 औद्योगिक स्मार्ट शहरे, देशातील 12 औद्योगिक स्मार्ट शहरे ही उभारण्यासाठी बघा केंद्रीय मंत्रिमंडळाने बघा नुकतंच मंजुरी दिली आहे. आणि ही 12 औद्योगिक स्मार्ट शहरे 10 राज्यांमध्ये बघा उभारण्यात येणार आहेत, 10 राज्यांमध्ये. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडींचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.